तुम्ही त्या लोकांपैकी आहात का ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाहीये आणि त्यामुळे तुम्हाला मोफत धान्याच्या योजनेचा लाभ घेता येत नाहीये? जर असं असेल तर आता तुम्हाला निराश होण्याची अजिबात गरज नाही. मध्य प्रदेश सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा उपाय आणलाय, ज्याच्या मदतीने तुम्ही रेशन कार्ड नसतानाही मोफत धान्य मिळवू शकता. आजच्या व्हिडिओमधून आपण याच नवीन पद्धतीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तुमच्या मोबाईलवरून डिजिटल रेशन कार्ड कसं मिळवायचं आणि ते वापरून मोफत धान्य कसं घ्यायचं हे जाणून घेऊया. चला तर मग सुरू करूया. आपल्या देशात केंद्र सरकार गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ लोकांना उचित मूल्य दुकानातून मोफत धान्य पुरवतं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. मात्र अनेकांना रेशन कार्ड बनवण्यासाठी महिनोमहिने सरकारी कार्यालयांचे हेलपाटे घालावे लागतात, तरी ते वेळेवर मिळत नाही किंवा ते योजनेत समाविष्ट होऊ शकत नाही. यामुळे अनेक पात्र लोक या महत्त्वाच्या योजनेपासून वंचित राहत आहेत. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारने एक अद्भुत डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केला आहे. त्याचं नाव आहे मेरा रेशन 2.0 ॲप. हे ॲप विशेषतः अशा लोकांसाठी आहे ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाहीये, पण त्यांना मोफत धान्याची गरज आहे. या ॲपचे दोन मुख्य उद्देश आहेत. पहिलं, अधिक पात्र लोकांना या योजनेशी जोडणं आणि दुसरं, बोगस रेशन कार्ड धारकांना यादीतून बाहेर काढणं. तर आता सर्वात महत्त्वाचा भाग, तुमच्या मोबाईलवरून डिजिटल रेशन कार्ड कसं मिळवायचं? यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही घर बसल्या हे काम करू शकता. प्रक्रिया खूप सोपी आहे. या पायऱ्या फॉलो करा. पहिली पायरी, सर्वात आधी तुमच्या मोबाईलमधील Google play store app किंवा ॲपल स्टोअरवर जा. दुसरी पायरी, मेरा रेशन 2. ॲप हे शोधा आणि ते डाउनलोड करा. तिसरी पायरी, आधार नंबर टाकल्यानंतर लॉग इन करा व OTP वर क्लिक करा. तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक वन टाइम पासवर्ड येईल. चौथी पायरी, तो OTP योग्य ठिकाणी टाकून लॉग इन करताच तुमचं डिजिटल रेशन कार्ड तुमच्या समोर उघडेल. तुमचं डिजिटल रेशन कार्ड आता तुमच्या मोबाईलमध्ये तयार आहे. आता तुम्ही कुठल्याही उचित मूल्य दुकानात जाऊन हे डिजिटल रेशन कार्ड दाखवून मोफत धान्य घेऊ शकता. या नवीन प्रणालीमुळे लोकांना अनेक फायदे झाले आहेत. रेशन कार्ड बनवण्यासाठी सरकारी कार्यालयांच्या फेऱ्या मारण्याची गरज संपली आहे. यामुळे रेशन कार्ड लवकर मिळण्यास मदत होते. या ॲपमुळे रेशन कार्डशी संबंधित सर्व माहिती सहज उपलब्ध होते आणि धान्य घेताना कोणतीही अडचण येत नाही. विशेषतः दारिद्र्य रेषेखालील म्हणजे गरीब रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर लोकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सरकारच्या या पावलामुळे प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेत अधिक पात्र लोक जोडले जातील. आणि महत्वाचं म्हणजेच बोगस रेशन कार्ड धारकांना आता त्रास होऊ शकतो, कारण सरकार बनावट कार्डधारकांना यादीतून बाहेर काढत आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेल की रेशन कार्ड नसलं तरी तुम्हाला मोफत धान्यापासून वंचित व्हावं लागणार नाही. आजच मेरा रेशन 2.0 ॲप डाउनलोड करा आणि या योजनेचा लाभ घ्या. ही माहिती खूप महत्वाची आहे. ती जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.